मावशा हो, तुम्ही म्हणता एवढी मोठी धडधाकड बाई दिसतील, खुशाल म्हणती नवराचं नक. पण काय सांगायचं मावशा हो, माझ्या जागी जर तुम्ही असताना मुडद्याला 16व्याच्या आधी सोडला असता. काय सांगायचे, मॉडेल आहेच तसं. मागच्या आठवड्यात आमच्या गावामध्ये कीर्तन होतं. महाराजांनी सांगितलं झाडे लावा झाडे जगवा. आमच्या ह्यांना झाड लावलं. तसं सकाळी आमच्या दारात पोलिसाची गाडी, ह्यांना उचललं आणि गाडीत टाकलं आणि पोलीस स्टेशनला घेऊन गेले. तुम्ही म्हणता काही पण म्हणती बाई, हो कुठं झाड लावल्यानं पोलिसाची गाडी दारात येत असते होय. पण काय सांगायचे मावशी हो, तुम्हाला काय वाटलं आमच्या यांनी काय चिक्कूचं झाड लावलं होय का आंब्याचं झाड लावलं? हा, एवढं हुशार होतं होय ते. हा हा, ते त्याच्यापेक्षा हुशार होतं, त्यानं लावलं गांजाचं झाड. मग मला सांगा, नाही का टायरामध्ये घालून हाणलं पाहिजे याला? पण काय सांगायचं मावशी, लग्न झालं तसं मुडदा रोज दारू पिऊन येते, मला मारते, दारू पिऊन येते, मला मारते, मारून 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 पाठीची नुसती चाळण करून टाकली. मी म्हणून टिकली. काय सांगायचे मावशी हो, नाहीतर गेली असती ह्या आमच्या ढोलकेवाल्यासोबत पळून. मी म्हणून ठरवले आता आता इथं राहतच नाही मी. याच्यासाठी मी आजच माहेरी जाते, याच्यासाठी मी आजच माहेरी जाते. गल्लीतल्या 10-12 बाया बोलविते, 10-12 जणी मिळवून बनवितो गट, 10-12 जणी मिळवून बनवित गट. आणि मग कसं बघू घेतो दारूचा यो घट. दारूच्या आता घोटानं वाटोळं केलं, दारूच्या आता घोटानं वाटोळं केलं आणि 10 एकर शेत एका सालामध्ये गेलं. त्याच पायी मजुरीची वेळ मला आली, त्याच पायी मजुरीची वेळ मला आली आणि लाडाची ही लेक उन्हातानाच निघाली. राब राबून येतात माई 125 हप्त्याला, राब राबून येतात माई 125 हप्त्याला आणि पगाराच्या दिवशी तिथं 1000 येऊ झाला. आणि चार चौघात मला मागतोय दाम, चार चौघात मला मागतोय दाम आणि नाही म्हणता हिसकावून ठोकतोय या धुम. मला सांगा दारू पिऊन झालं का कुणाचं भलं? मला सांगा दारू पिऊन झालं का कुणाचं भलं? रती महारथी देशोधडीला गेलं. म्हणून हात जोडून सांगते सज्जन आहो तुम्हाला, नका व्यसनाधीन होऊ, सांगा या जगाला, असं सांगा या जगाला, असं सांगा या जगाला. काय सांगती ग लोकांना ओरडून ओरडून? आले का ढोसून होय? हा, तरी म्हणलं सकाळपासून इथं दिसत नाहीत, ढोसायलाच गेले असतील. अगं तूच तर म्हणली होतीस ना. काय म्हणले हो मी? हे ते दारू पिऊन या म्हणून म्हणली होती ना तू. कधी म्हणले दारू पिऊन या होय? विसर भोळी रे, विसर भोळी. तू म्हणले नाही सकाळी मी पाण्याला जाते, तुम्ही दारू पिऊन या म्हणून. अहो प्राणनाथ, मी तसं नव्हते म्हटले. जरा डोकं ठिकाण्यावर ठेवून कान उघडं करून ऐकत जावा. मी म्हटलं पाण्याला चालले, दार उघडे, घरात कुत्रं मांजर शिरल, दार लावून या म्हणलं का दार लावून या म्हटलं होय? हा, अगं तुझं सगळं खरं आहे ग, पण मला इथं सगळं उलटच ऐकू यायलंय, त्याला मी तरी काय करू? आ आता रस्त्यानं घरी येत होतो, एक बाई रस्त्यामध्ये चुक्याची भाजी विकताना दिसली. ती म्हणत होती, चुका घ्या चुका, 10 रुपयाला चुका, चुका घ्या चुका, 10 रुपयाला चुका. मला ऐकू आलं, मुका घ्या मुका, 10 रुपयाला मुका, मुका घ्या मुका, 10 रुपयाला मुका. म्या विचार केला, बाई एवढी चिकनी दिसायली, 10 रुपयाला मुका काय महाग नाही. मग मी असं खिशामध्ये हात घातला, 50ची नोट काढली आणि त्या बाईच्या हातात ठेवली आणि बाईला म्हटलं, बाई मला 5 मुके द्या. मग काय, तिचा नवरा आला, मला मुका तर भेटलाच नाही, पण नुसता मुका मार भेटला. असं झालंय माझं सगळं उलटच ऐकू यायलंय. अहो मी तुम्हाला हजारदा सांगितलंय दारू सोडा, दारू सोडा, दारू सोडा म्हणून. अगं तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? काय पण म्हणते. अगं इथं दारू प्यायलाच पैसे नाही, सोडा प्या म्हणती. कुणाच्या बापाचं आणायचं ग सोडा? अहो त्यो सोडा म्हणे ना हो मी. अहो दारू प्यायची सोडून द्या म्हणती, दारू प्यायची सोडा. होय हो, आणि कुठं गेलं तेवढ्या रात्री ढोसायला? आता रात्र पण झाली का? आता रात्र पण झाली का? बघा घड्याळामध्ये किती वाजले तर. होय ग सखे, तू म्हणली रात्र झाली, मग ह्या सूर्य कसा मगापासून चका मका चका मका करतोय? अव सूर्य नाही होतो, बल्ब आहे बल्ब, लाईट आहे लाईट. तरच मी विचार करायलो, मगापासून सूर्याच्या भोवती किडे कसे वळा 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 करायले. कंटाळा कंटाळा आणलाय तुमच्या दारूनं मला. तुम्ही दारू सोडून द्या बरं. का म्हणून सोडायची ग दारू मी? हा काय वाईट आहे या दारू? अव आपल्या गावातले 10 माणसं मेले दारू पिऊन, 10 माणसं. अगो बाबो. हो, काहीच लिव्हर सुजला, काहीच्या किडन्या फेल झाल्या, काहीच्या आताडे सडले दारू पिऊन. अगो बाबो. कोण्या येड्यानं सांगितलं तुला? कोण्या येड्यानं कशाला सांगायला पाहिजे? कालचा पेपर वाचा, पेपरमध्ये छापून आलेत आपल्या गावातले 10 माणसं मेलेत म्हणून.